जुन्नरचे आमदारशरददादा सोनवणे हे उद्या मातोश्रीवर जाऊन हजारो कार्यकर्त्यांसमवेत शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचे वृत्त सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या संदर्भात आमदारशरददादा सोनवणे यांना विचारणा केली असता आमदारशरददादा सोनवणे नेमके काय म्हणाले ते पाहूयात.
सोशल मीडियावर फिरतंय की उद्या दोन वाजता आपला मुंबईत प्र- प्रवेश आहे, या बाबतीत आपण काय माहिती?
नाही, अजूनपर्यंत तसा काही निर्णय झालेला नाही. मी आजही मनसेमध्येच आहे.
नाही, पण आपल्याच कार्यकर्त्यांकडून तो मेसेज व्हायरल.
हो, त्याचा चर्चा हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा जागृतीचा भाग आहे. चर्चा हा स्वाभाविक भाग आहे आणि तालुक्यामध्ये काम करत असताना शिवसैनिक आणि मनसैनिक हा नेहमीच एकत्र काम करताना आपण पाहिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये सुद्धा. ठीक आहे, जे काही घडामोडी घडतील उद्या परवा माहीत नाही, परंतु एक गोष्ट निश्चित आहे की मी मूळचा शिवसैनिक आहे, आपल्याला कल्पना आहे. दोन वेळा तिकीट मिळाली नाही. आता काय मला निरोप येईल वरतून, वरच्या घडामोडी काय घडतील काय सांगता येत नाही, परंतु निश्चितपणे तालुक्यामध्ये काम करत असताना आपण विकासाच्या मुद्द्यावर सर्वजण एकत्र मिळून काम करतोय.